जव्हारमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा, हजारोंच्या संख्येने नागरिकांचा सहभाग. जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुक्यात हजारोंच्या संख्येने उपस्थित जव्हार शहरात भव्य रॅलीचे आयोजन करून आदिवासींचे पारंपरिक नृत्याचे सादरीकरण पाहायला मिळाले. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त हजारो बांधव एकत्र येऊन मोठ्या उत्साहात भव्य रॅली काढून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नऊ ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा करण्यात येत असून आदिवासी चालीरीती, परंपरा, बोलीभाषा, वेशभूषा, वाद्य संगीत यांचे प्रत्यक्ष दर्शन या दिवशी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून बघायला मिळते. तसेच या भव्य रॅलीत ढोल नाच, तारपा नाच, गौरी नाच, गरबा नाच, तूर नाच, विविध नृत्यांचे सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार सुनील भुसारा, सभापती विजया लहारे, जव्हारचे राजे महाराज विजयसिंह मुकणे, विशेष सल्लागार हरिचंद्र भोये तसेच जिल्हा परिषद सदस्य आदी मान्यवरांनी उपस्थित लावून आदिवासी बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आदिवासी संघटना, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, मंडळे, संस्था यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुका युवा संघ यांनी यावर्षी मोठ्या उत्साहात आयोजन करून भव्य दिव्य रॅली काढून आदिवासींचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे आयोजन करण्याकरिता युवांचे अध्यक्ष राजू भोये, कार्याध्यक्ष विनोदादा मवळे, सचिव राजेश कोरडा, संघटक राहुल घोयगड तसेच या कार्यक्रमासाठी योगदान देण्याकरिता सल्लागार अशोक चौधरी, सल्लागार हरिश्चंद्र भोये तसेच आजी माजी अध्यक्ष उपस्थित होते. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.